नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निकाल, तर सरकारची मोठी घोषणा. चला तर जाणून घेऊया सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या इतर सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना सुरू करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून हिरवा कंदील देण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर आता सरकारने असे जाहीर केले आहे की कर्मचाऱ्यांना दोन हजार सव्वीसपर्यंत पेन्शन प्रणालीमध्ये आवश्यक ती प्रक्रिया करून आणि विशिष्ट मार्गदर्शक तत्त्वे जारी करून लागू केली जाणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन बंद झाल्यामुळे निवृत्तीनंतर आर्थिक आणि सामाजिक असुरक्षितता निर्माण झाली होती, परंतु आता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांना देखील एक मोठा फायदा होणार आहे. सदरचा निर्णय हा कर्मचाऱ्यांसाठी एक प्रकारचा वरदान ठरणार आहे. कर्मचाऱ्यांमार्फत दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की पेन्शन हे एक प्रकारचे विशेषाधिकार नसून तर कर्मचाऱ्यांचा हक्क आहे. कर्मचाऱ्यास भविष्याच्या सुरक्षेशी संबंधित असून भविष्यात आर्थिक सुरक्षिततेची हमी असणे आवश्यक आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सदर निर्णयानंतर आता सरकारमार्फत असे जाहीर करण्यात आले आहे की सन दोन हजार सव्वीसमध्ये देशात पुन्हा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे, ज्याचा फायदा हा सर्वच कर्मचाऱ्यांना होणार आहे. याबाबतची अधिकृत मार्गदर्शक तत्त्वे व प्रक्रिया ही लवकरच जारी करण्यात येणार असल्याचे सरकारने न्यायालयाला उत्तर देताना सांगितले आहे. यामुळे पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहे.